नमस्कार प्रेक्षकांनो, मी अभिजित दराडे आणि हे आहे Maharashtra Desha डॉट कॉम. आपण आपल्या विशेष कार्यक्रमात ज्याचं नाव आहे शोध युवा नेतृत्वाचा, यामध्ये राज्यातील अनेक युवा नेतृत्वांना भेटत असतो, जेणेकरून युवकांना एक संदेश जावा, युवकांनी युवकांसाठी काम कसं करावं याचं एक प्रेरणास्थान तयार व्हावं, यासाठी आपण पाठीमागे अनेक युवा नेतृत्वांना भेटलेले आहोत. आज आपण अशाच एक युवा नेतृत्वाला भेटणार आहोत की जो प्रशासकीय सेवेतून राजकीय सेवेत आता जाणार आहे किंवा त्यांनी त्यांचं नशीब आजमावलेलं देखील आहे. मी बोलतोय दोन हजार चौदा साली shirdi लोकसभा मतदारसंघातून आपलं नशीब आजमावलेले आणि प्रशासकीय सेवेत काम केलेले नितीन उदमले यांच्याबद्दल. सर नमस्कार, महाराष्ट्र देशामध्ये तुमचं स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न तुम्हाला, प्रशासकीय सेवेत तुम्ही अनेक वर्ष काम केलं, त्यातून राजकीय कारकीर्द तुम्ही सुरू करताय, नक्की यामागचं कारण काय?
प्रशासनामध्ये माझं पहिल्या प्रयत्नामध्ये एम पी एस सीच्या माध्यमातून उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून माझं निवड झाली. गटविकास अधिकारी पंचायत समिती पारनेर या ठिकाणी मी अडीच वर्ष काम केलं. आपल्याला माहिती आहे की पारनेर हा तालुका पद्मभूषण अण्णांचा तालुका आहे आणि ग्रामविकासातलं महाराष्ट्रातलं नव्हे देशातलं ते एक मोठं नाव आहे. आणि गटविकास अधिकारी ही ग्रामविकास क्षेत्रातली एक महत्त्वाचं पद हे आहे. गटविकास अधिकारी म्हणून काम करत असताना प्रशासन घेत असलेले निर्णय हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाची जबाबदारी गटविकास अधिकाऱ्यांची असते. आणि काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की प्रत्यक्षामध्ये समाजाची असणारी गरज आणि अंमलबजावणी होत असलेली योजना याच्यामध्ये कुठंतरी मोठ्या प्रमाणावरती गॅप आहे. आणि हा गॅप जर आपल्याला याच्यावरती जर काम करायचं असेल तर कुठंतरी आपल्याला निर्णय प्रक्रियेमध्ये गेलं पाहिजे, अशी एक भावना त्यावेळेस माझ्या मनामध्ये या ठिकाणी बळावली. सुदैवाने बावीसाव्या वर्षी क्लास वन ऑफिसर झालो आणि पुढील पाच सहा वर्षामध्ये प्रशासनाचाही सखोल असा दांडगा अनुभव मला घेता आला, तेही एक यामागचं एक महत्त्वाचं कारण या निमित्तानं होतं.
दुसरा प्रश्न, सुरुवातीला ओळख करून देताना मी सांगितलं की दोन हजार चौदा साली तुम्ही shirdi लोकसभा मतदारसंघातून तुमचं नशीब आजमावलं होतं. त्यावेळेस अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षातून तुम्ही shirdi लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. अरविंद केजरीवाल हे देखील प्रशासकीय सेवेत कार्यरत होते, तुम्ही देखील प्रशासकीय सेवेत कार्यरत होते, त्याचाच काहीसा प्रभाव म्हणून तुम्ही आम आदमी पार्टी जॉईन केली होती.
मुळामध्ये आम मुळामध्ये माझ्यावरती पद्मभूषण अण्णांच्या विचारांचा पगडा आहे आणि अरविंदजींनी त्यांचं सर्व दिल्लीतलं आंदोलन आणि तिथली सगळी सत्ता स्थापनेची प्रक्रिया कुठं ना कुठं ही अण्णांच्या पाठबळावरती उभी केली आणि म्हणून महाराष्ट्रामध्येही याचा एक वेगळा प्रभाव पडू शकतो अशी एक धारणेतून खरं तर आम्ही आम आदमी पार्टीमध्ये सक्रिय झालो.
परंतु नंतर आमच्या असं लक्षात आलं की दिल्ली आणि महाराष्ट्र याच्यामध्ये खूप मूलभूत असा फरक आहे आणि मग त्यानंतर ते पुढं तो प्रवास काही होऊ शकला नाही.
बरोबर. पुढचा प्रश्न तुम्हाला थेट दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यानचा विचारतो. ऑगस्टमध्ये तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि भाजपमध्ये प्रवेश करून तुम्ही shirdi लोकसभा मतदारसंघासाठी दावेदारी तुमची चर्चा त्याची सुरू आहे, याबद्दल काय सांगाल?
लोकसभा केल्यानंतरही वेगवेगळ्या माध्यमातून समाजामध्ये सक्रिय राहण्याचा माझा प्रयत्न निश्चितपणे राहिलेला आहे. एक महत्त्वाचं स्थित्यंतर ह्यामधल्या काळामध्ये असं घडलं की महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एक भारतीय जनता पार्टीचं सरकार अस्तित्वात आलं आणि देवेंद्रजींचं नेतृत्व हे माझ्यासारख्या सर्व तरुणांवरती एक वेगळ्या प्रकारचा प्रभाव टाकणारं नेतृत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये पारदर्शी कामकाज करून आज एक आशादायक असं चित्र हे देवेंद्रजींच्या माध्यमातून निर्माण झालं आणि मग कुठंतरी मलाही असं वाटलं की आपण पुन्हा एकदा या सर्व प्रक्रियेमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं पाहिजे. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आंदोलन झालं त्याच्यामध्ये काही जबाबदारी ही माझ्यावरती होती. त्याच्यानंतर आपण कर्जमाफीची शासनाने निर्णय केला. तथापि तरीही मी शासकीय राजकीयदृष्ट्या सक्रिय होण्याचा निर्णय तसा काहीसा उशिराच या निमित्ताने घेतला आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या काम करतो आहे.
नक्कीच तुम्ही शेतकरी आंदोलनामध्ये सक्रिय होता त्यावेळेस भाजपचा आणि तुमचा तसा काही संबंध नव्हता. त्यानंतर भाजपने कर्जमाफी केली. कर्जमाफी करून देखील भारतीय जनता पक्षावर एक ठप्पा लागला आहे की हे सरकार शेतकरी विरोधी आहे आणि तुम्ही स्वतः बी एस सी ॲग्री आहात, तर तुम्ही शेतकऱ्यांशी तुमची नाळ जोडलेली आहे, त्या दृष्टीने देखील भाजप पक्ष तुमच्याकडे पाहत असावा कदाचित शेतकऱ्यांच्या आणि भाजपची नाळ जोडण्यासाठी, याबद्दल काय?
खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार शेतकरी विरोधी आहे असा आरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांवर खरं तर अन्यायकारक ठरेल असं मला वाटतं. कारण देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक पूर्वग्रह, कुठलाही पूर्वग्रह नसणारं एक सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये खूप चांगल्या प्रकारचे निर्णय महाराष्ट्रामध्ये होऊ शकले. ढोबळमानाने आपण त्याच्या दोन तीन भागामध्ये विभागणी आपण करू शकतो. एकतर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये शेतीसाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे त्याच्यासाठी खूप गांभीर्याने काम केलं गेलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जलयुक्त शिवार योजनेतून आपण जवळजवळ वीस हजार गावांमध्ये त्याच ठिकाणी पडणारं पावसाचं पाणी हे त्या ठिकाणी आपण थांबवू शकलो. आता आपण जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती लोड शेडिंगचा सामना हा कृषी क्षेत्राला करावा लागत होता आणि सर्रास रात्रीच्या वेळेला वीज ही शेतकऱ्यांना उपलब्ध होत होती. ह्या सरकारच्या काळामध्ये त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती फरक पडला हे आपल्यालाही फील्डवरती फिरताना निश्चितपणे जाणवेल. त्याचबरोबर वीज उपलब्धतेच्या बाबतीमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सौर कृषी संजीवनी योजना ही जी महाराष्ट्रामध्ये सध्या जिची अंमलबजावणी खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, हा एक क्रांतिकारक बदल आहे असं मला वाटतं. याच्यामध्ये ह्या योजनेमध्ये शेती क्षेत्रासाठी लागणारी जी सर्व वीज आहे ती त्या गावामध्ये आपल्याला सौर प्रकल्पाच्या माध्यमातून निर्माण ती होणार आहे आणि ती आत्ता ज्या दरामध्ये शेतकऱ्यांना वीज मिळते त्याच्या कमी दरामध्ये शेतकऱ्यांना दिवसा उजेडी आपण त्या ठिकाणी वीज देऊ शकणार आहोत. मला लक्षात येत आलं नाही की इतके वर्ष ह्या सगळ्या गोष्टींना का लागू शकली आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मात्र ह्या गोष्टी आता आपल्याला या ठिकाणी होताना दिसत आहेत. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर एकीकडे उभा राहत असतानाच सरकारी पैसा हा शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजे ह्या भूमिकेतून जी एक पारदर्शी कारभाराची एक पद्धत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केली तिचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख केला पाहिजे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट योजनेचा पैसा हस्तांतरित करण्याची जी योजना आहे आपण विश्वास ठेवणार नाही इतकं तिचं क्रांतिकारक असं स्वरूप आहे. महाराष्ट्रामध्ये कृषीचा जर फक्त विचार करायचा झाला तर आठ ते दहा हजार कोटी रुपयांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना या शेतकऱ्यांना आपण दरवर्षी देत होतो. प्रत्यक्षात ह्या दिलेल्या लाभाच्या वस्तूंचा कधीही उपयोग शेतकऱ्यांना झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मात्र ह्या सरकारने काय केलं की उदाहरणार्थ आपल्याला एक वीस एच पी पंचवीस एच पीचा ट्रॅक्टर आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला एक सव्वा लाख रुपये हे महाराष्ट्र शासनाचं अनुदान आहे. पूर्वी शासन ट्रॅक्टर खरेदी करायचं, शेतकऱ्यांना द्यायचं, मग त्याचा दर्जा आणि बाकीच्या अनेक गोष्टींवरती आपल्याला वेगळ्याने चर्चा करता येईल. परंतु देवेंद्रजींच्या माध्यमातून ज्यावेळेस ही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची योजना अस्तित्वात आली, आज शेतकरी स्वतंत्र आहे की त्याला कुठल्या कंपनीचा ट्रॅक्टर घ्यायचा, काय दर्जाचा ट्रॅक्टर घ्यायचा, त्याला शासनाचं अनुदान हे त्याच्या खात्यावरती वर्ग. आणि म्हणून एक मध्यस्थांची एक जी साखळी महाराष्ट्रात अस्तित्वात होती ती माझ्या मते मोडीत निघाली आणि हा जो एक भ्रष्टाचार या निमित्ताने होत होता तो थांबला. हाही काही मंडळींच्या दृष्टीने अडचणीचा विषय असू शकतो. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस शेतकरी अडचणीत आला असं चित्र निर्माण झालं त्या त्यावेळेस या सरकारने खूप चांगल्या प्रकारचे निर्णय घेतले. कर्जमाफी आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये माहीत आहे. त्याचबरोबर तूर खरेदीचा एक खूप क्रांतिकारी निर्णय, पाच हजार कोटी रुपये जवळजवळ महाराष्ट्र शासनाने त्याच्यासाठी खर्च केले. मका खरेदी केली महाराष्ट्र शासनाने. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस नैसर्गिक आपत्ती आल्या बोंडअळीग्रस्तांसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती मदत दिली. ज्या ज्या ठिकाणी गारपीटसारख्या समस्या असेल त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मदत दिली. यावर्षी साखर उद्योग अडचणीत आलेला असताना त्यालाही सात हजार कोटी रुपयाचं पॅकेज या सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. असं वेळोवेळी एकीकडे शेतकरी जिथं जिथं अडचणीत, अगदी कालचं उदाहरण कांदा कांद्याच्या दराच्या बाबतीमध्ये जो एक वातावरण निर्माण झालं त्याहीसाठी जवळजवळ मला वाटतं दोनशे कोटी रुपयांची मदत ही या सरकारने केलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हा आरोप जो आहे तो राजकीय भावनेने प्रेरित आहे, परंतु जो खरा शेतकरी आहे, ज्याला आपण जेन्युइन शेतकरी असं म्हणतो, तो मात्र निश्चितपणे देवेंद्रजींच्या आणि भारतीय जनता पार्टी सरकारच्या पाठीशी राहील असं मला ठामपणे वाटतं.
बरोबर. बरं, shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि प्रामुख्याने शेती हा shirdi लोकसभा मतदारसंघाचा गाभा आहे आणि त्याचबरोबर दोन देवस्थान असताना पर्यटन देखील. तर shirdi लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी तुम्ही काय व्हिजन ठेवून पुढे जातात?
अ, जनरली विकास म्हटलं की आपण औद्योगिकरणाकडे आपला कल आहे, परंतु माझा वैयक्तिक भर हा शेती संबंधित उद्योगवाढीकडे हा अधिक राहणार आहे. कारण उद्याच्या काळामध्ये आपल्याला जर खूप मोठ्या प्रमाणावरती तरुण पिढीला रोजगार निर्मितीचा एक ऑप्शन द्यायचा असेल तर आपल्याला शेती हा एक उद्योगाच्या पद्धतीने बघितली पाहिजे. आज shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाचे फळपीक जर आपण पाहिलं तर डाळिंब आणि पेरू याला आपल्याला उल्लेख करायला लागेल. या दोन्हीच्या प्रक्रिया उद्योग हा एक एक विषय घेऊन आम्ही काम करणार आहोत. कांदासारखा अत्यंत संवेदनशील पीक आहे, आपण सरकार पडताना पाहिलेली आहेत कांद्याच्या मुळे, कांदा दरामुळे, तर त्याच्याही संदर्भामध्ये साठवणूक आणि प्रोसेसिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाव या मतदारसंघामध्ये आहे, त्याहीसाठी आम्ही काम करतोय. एक नजीकच्या काळामध्ये <clears throat> महाराष्ट्रामध्ये आणखी एक mega food park Shirdi Lok Sabha मतदारसंघामध्ये करता येईल का या दृष्टीनेही माझे प्रयत्न निश्चितपणे राहतील. धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने shirdi हे तसं जागतिक मान्यतेचं स्थळ आहे. खरं तर दुर्दैव असं आहे की shirdi ह्या नावाभोवती जे वलय आहे त्याचा पुरेसा वापर माझ्या आधीचे लोकप्रतिनिधी करून घेऊ शकले नाही असं माझं आक्षेप म्हणूयात आपण त्याला असं आहे. <clears throat> कारण शिर्डीवरून आलं म्हटलं की तुम्हाला कुठेही रेड कार्पेट तुम्हाला अंतरलं जातं, परंतु त्याचा पुरेसा विनियोग आपल्याला त्या मतदारसंघासाठी करता आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर या दोन्हीचाही एक जागतिक कीर्तीचं धार्मिक स्थळ shirdi आणि शिंगणापूर आणि एक कृषीवर आधारित उद्योगाचा विकास असं एक स्वतःचं मी एक उद्दिष्ट निश्चित केलं. पुढील पाच वर्षामध्ये साधारणतः एक हजार कोटी रुपयापर्यंतची गुंतवणूक ह्या क्षेत्रामध्ये होईल अशा पद्धतीचं मी माझी एक ध्येय निश्चित केलेलं आहे.
नक्कीच. आता तुम्ही म्हटलं की जे तुमच्या आधीचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा आत्ता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना पुरेपूर shirdi या वलयाचा वापर करता आला नाही. त्याचप्रमाणे त्यांच्यावर, त्या खासदारांवर असा आरोप होतो की शिर्डीचे खासदार काळे की गोरे हे मतदारांनाच माहीत नाही. याबद्दल एक मतदार किंवा एक मित्रपक्षातला सहकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
तसं म्हणता येईल किंवा म्हणता येणार नाही असंही आहे, दुर्दैवाने ते खरं आहे. परंतु दुसरी एक बाजू त्याच्यामध्ये अशी आहे की खरोखरच शिर्डीमध्ये काम करायला प्रचंड असा वाव आहे. आज जर आपण कुठल्याही औद्योगिक घराण्याकडे जरी गेलो तर shirdi म्हटलं की तिथं तुम्हाला एक आदराचं स्थान मिळतं, परंतु दुर्दैवाने आमच्या शिर्डीमध्ये ह्या संबंधाचा वैयक्तिक कारणासाठी वापर करण्याकडे दुर्दैवाने कल आहे आणि आपल्याला नेमक्या अर्थाने हीच परिस्थिती उद्याच्या काळामध्ये बदलायची आहे.
नक्कीच shirdi या लोक भाजप आणि shivsena ही yuti होती नाही होती येणारा काळ ठरवेल, पण shirdi लोकसभेची जागा ही शिवसेनेकडे आहे. शिवसेनेचा पहिला खासदार त्यांनी खासदारकीचा उमेदवार देखील शिर्डीतून जाहीर केला आहे की सदाशिव लोखंडे हे shirdi लोकसभा उमेद लोकसभेचे उमेदवार असतील. अशामध्ये yuti झालेली नसताना, युतीचं काही संभ्रमात असताना तुमचं नाव भाजपकडनं चर्चेत येत आहे. जर yuti झाली तर नितीन उदमले शिवसेनेच्यासाठी त्यांच्या उमेदवारासाठी yuti धर्म पाळून काम करणार की त्यांचं वेगळी चूल मांडणार?
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन होईल आणि या संदर्भातलं सर्व अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब घेतील. yuti धर्माचं शंभर टक्के पालन होईल आणि पक्षादेशाचं पालन होईल.
नक्कीच पक्षादेशाचं एकीकडे तुम्ही खासदारांना ब त्यांच्या कामाविषयी तुम्ही नाराजी व्यक्त करतात, तर दुसरीकडे yuti धर्माचं पालन करून नाराजी असतानाही तुम्ही त्यांचं काम कराल अशी शक्यता तर वाटते. पुढचा प्रश्न तुम्हाला असा की पूर्वीचा कोपरगाव हा मतदारसंघ आता तो ब- shirdi झालेला आहे, त्यामध्ये बाळासाहेब विखेंसारखे ब लोक दिग्गज त्या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत, तरी shirdi चा विकास हा काय लोकसभा मतदारसंघ म्हणून झालेला आपल्याला दिसत नाही आहे. याचं मागचे प्रामुख्याने कारण काय असतील?
विकास झाला नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. मागच्या दहा वर्षामध्ये निश्चितपणे आपल्याला राखीव मतदारसंघ झाल्यानंतर काही उणिवा त्या निमित्ताने जाणवतात. याचं महत्त्वाचं कारण आहे की वैयक्तिक पातळीवरती जी काही एक ताकद केंद्र सरकारच्या स्तरावरती लावता आली पाहिजे, मला त्याच्यामध्ये एक ठळक अपयश असं थोडंसं त्यामध्ये दिसतं. मुळात हा बागायती भाग आहे, सर्व भंडारदऱ्याचं पाणी आहे आणि मुळा धरणाचंही पाणी यामध्ये आहे. फक्त एक कृषीवर आधारित औद्योगिक जर विकास आपण त्या ठिकाणी करू शकलो तर आपले वेगळेपण आपण निश्चितपणे त्या ठिकाणी करू शकतो.
नक्कीच सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये जनसंपर्क वाढवण्यासाठी किंवा ह्या सहा विधानसभा मतदारसंघाचं राजकीय त्यांचं जर वलय पाहिलं तर प्रामुख्याने विखे आणि थोरात यांच्यामधला संघर्ष आपल्याला दिसून येतो. अशामध्ये भाजपला किती स्कोप आहे तिथं?
हे भाजपाला निश्चितपणे स्कोप आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं दोन आमदार ह्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे आहेत. दोन मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विधानसभेला दुसऱ्या क्रमांकावर राहिलेत. काही नगरपालिका थेटपणे भाजपाच्या ताब्यामध्ये या निमित्ताने आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीने पूर्ण सतराशे बूथचं नियोजन ह्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्यामुळे माझा असा म्हणजे विश्वास आहे, दावा आहे की फक्त भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष या shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये असा आहे की जो पूर्णपणे सतराशे बूथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
मित्रांनो, नितीन उदमले यांशी चर्चा अशाचप्रमाणे सुरू राहणार आहेत. नितीन उदमले यांचे दोन उपक्रम अतिशय गाजले आहेत, वॉटर ए टी एम आणि एक गाव एक सार्वजनिक विवाह. हा जो उपक्रम आहे त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्यापूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती. स्वागत आहे, आपण पाहत आहात महाराष्ट्र देशाचा खास कार्यक्रम शोध युवा नेतृत्वाचा. आपण चर्चा करतोय तर shirdi लोकसभा मतदारसंघाचे कदाचित भाजपचे आगामी उमेदवार असणारे नितीन उदमले यांच्याशी. नितीनजी, राजकीय आपण चर्चा तुमच्याशी केली आहे, पण सामाजिक क्षेत्रात सुद्धा तुम्ही मोठ्या प्रमाणात ठसा उमटवला आहे. तुमचे काही उपक्रम आहेत, तर त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे एक गाव एक सामूहिक विवाह. नक्की हा उपक्रम काय आणि ही संकल्पना नक्की कशी सुचली?
पाच सहा वर्ष गटविकास अधिकारी म्हणून काम करत असताना आणि आपण समाजामध्ये सर्व खेड्यागावातून ग्रामीण भागातून आलेले सर्व मंडळी आहोत. आपल्याला काही समस्या हे नेमकेपणाने दिसत असतात, आपल्याला समजत असतं की समस्या आहे काय आहे, परंतु आपल्याला त्याच्यावरती काय करावं हे बऱ्याचदा लक्षात येत नाही. आपण पाहतो की जो मार्जिनल फार्मर आहे, कमी शेती असणारा शेतकरी, शेतीवरती आधारित असणारा मजूर वर्ग आणि त्याच्याशी संलग्न जो इतर वर्ग आहे, ह्या वर्षी तीव्र दुष्काळी परिस्थिती आहे, उत्पन्न लोकांना होणार नाही. परंतु ज्या मुली लग्नाच्या मुली आहेत, ज्यांना आपण उपवर मुली म्हणतो, त्यांची लग्न ही जमतात, जमवली जातात आणि ती आपल्याला पोस्टपोन करता येत नाही त्यांची लग्न. पण लग्न करण्यासाठीचा जो काही खर्च लागणार आहे तो खर्च आपल्याला कुठली बँक किंवा पतसंस्था त्याच्यासाठी आपल्याला कर्ज उपलब्ध करून देत नाही. मग हे हा पैसा उभा कुठून राहतो? हा पैसा उभा राहतो हा खाजगी सावकाराकडून, नातेवाईकांकडून घेतलेल्या पैशांच्यामधून. खाजगी सावकार पैसे देत असताना त्यांचे व्याजाचे दर हे अवास्तव आहेत आणि मग हे कर्ज जर आपल्याला फेडता नाही आलं तर त्याचं पर्यवसन पुन्हा आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या खूप मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. हा एक भाग आहे. परंतु दुसरा आपल्या समाजातला भाग असा आहे की आजकाल आपण लग्न कार्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती खर्च करत आहोत आणि त्याचा एक कुठं ना कुठं दबाव हा समाजातला जो कमी उत्पन्न गट आहे याच्यावरती पडताना आपल्याला दिसतो. याचा एक सुवर्णमध्य काढण्याच्या भूमिकेतून आम्ही हा एक प्रचार प्रसारासाठी किंवा एक जनजागृतीचा हा कार्यक्रम आम्ही हाती घेतला. याच्यामध्ये संकल्पना अशी आहे की प्रत्येक गावाने जसं ज्या प्रमाणे आपण गावामध्ये एखादा यात्रा उत्सव करतो किंवा हरिनाम सप्ताह आपण गावामध्ये करतो, त्याच पद्धतीने गावाने दरवर्षी एक सामुदायिक विवाह सोहळा हा गावामध्ये आयोजित करावा. मग तो विवाह सोहळा आयोजित केल्यावर त्या सोहळ्यामध्ये गावातील ही जी सर्व मंडळी आहेत यांचे विवाह गाव जबाबदारी घेऊन हे पार पाडेल आणि त्यातून आपल्याला पुढील अनर्थ हे टाळता येतील. मग याच्यावरती जसं जसं आम्ही विचार करत करत गेलो तसं आमच्या लक्षात आलं की साधारणतः एक दीड लाख रुपयांमध्ये एक साधारण गावातील विवाह हा आपल्याला करता येऊ शकतो आणि तेवढं वर्गणीच्या स्वरूपामध्ये, मदतीच्या स्वरूपामध्ये गाव पातळीवरून जर उभा राहू शकलं तर निश्चितपणे आपल्याला हे करता येईल अशी संकल्पना आहे. आपल्या माध्यमातूनही मी सर्व महाराष्ट्रातील सर्व गावातील सर्व जे मोठी मंडळी आहेत, जाणती मंडळी आहेत, त्यांना एक विनंती करतो की आपण आपल्या गावापुरता हा निर्णय करावा. आपण विवाहाची एक डेट, तारीख निश्चित करावी आणि ती गावामध्ये सांगून टाकावी की ह्या तारखेला आपल्याला आपल्या गावामध्ये सामुदायिक विवाह सोहळा करायचा आहे. त्याची एक समिती गठीत करावी. या समितीच्या माध्यमातून निधी संकलन करून सार्वजनिकरित्या आपण आपल्या गावामध्ये एक गाव एक सामुदायिक विवाह ही चळवळ पुढे घेऊन जावी, मी अशा आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला विनंती करू इच्छितो.
नक्कीच हा विवाह सोहळ्याचा उपक्रम तुमचा नक्कीच कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर वॉटर ए टी एम ही एक संकल्पना आहे तुमची. वॉटर ए टी एम संकल्पना काहीशी ग्रामीण भागातील लोक असतील किंवा shirdi लोकसभा मतदारसंघ, इव्हन महाराष्ट्रात काहीतरी नवीन संकल्पना वॉटर ए टी एमची आहे. नक्की ती संकल्पना काय आहे आणि ती राबवली कशी जाते?
नाही, तसं वॉटर ए टी एम ही संकल्पना तशी नवी नाही आहे. ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, विशेषतः अहमदनगर जिल्ह्यामध्ये खूप साऱ्या गावांमध्ये जड पाणी आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती खतं सातत्यपूर्ण वर्षानुवर्ष शेतात दिल्यामुळं किंवा अनेक प्रकारचं प्रदूषण, ऊसाच्या मळीचं प्रदूषण अनेक भागामध्ये नदीच्या पट्ट्यामध्ये असल्यामुळं अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध नाही. ह्या गावामध्ये एक आर ओ प्लांट आम्ही सी एस आर फंडातून काही कंपन्यांच्या मदतीने या मार्च अखेर करण्याचं नियोजन केलं. हे पाणी वितरित करण्यासाठी ज्या पद्धतीने आपल्याकडं ए टी एम कार्ड असतं आणि ते कार्ड स्वाईप केल्यानंतर आपल्याला पैसे विड्रॉ करता येतात, त्याच पद्धतीची एक डिस्ट्रीब्युशन सिस्टम आहे की ज्याच्यामध्ये सहा रुपयांना आम्ही एक वीस लिटरचा जार उपलब्ध करून देत आहोत. कार्ड स्वाईप केल्यानंतर वीस लिटरचा जार पूर्ण त्याच्यामध्ये भरता येईल, अशी ती वॉटर ए टी एम अशी संकल्पना आहे. याच्यामध्ये पूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील पन्नास गावं आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये घेतो आहोत. एक मूलभूत पिण्याचं पाणी, शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं एक मूलभूत गरज आहे, ती एक मोठी समस्या आहे आणि म्हणून राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होत राहील, निवडणुका येतील जातील, परंतु आपल्या माध्यमातून एक प्रश्न मार्गी लावा लागावा या भूमिकेतून आम्ही हे सर्व करत आहोत.
नक्कीच प्रश्न मार्गी लागावा ही तुमची भूमिका आहे. त्यातूनच तुम्ही तुमच्या ज्या काही सभा होतात त्यामध्ये तुमचं एक वाक्य असतं की बचत गट हा शाश्वत विकास आहे. ही शाश्वत विकास म्हणजे नक्की बचत गटातर्फे हा शाश्वत विकास तुम्ही कसा साधता?
दुर्दैवाने बचत गटाची ही जी चळवळ आहे जी आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले जवळजवळ सतरा अठरा वर्षापासून रुजू पाहते, परंतु बचत गट म्हणजे राजकीय सभांना हमखास गर्दी जमवण्याचं साधन अशा दृष्टिकोनातून आपल्या सर्व राजकीय नेत्यांनी तिच्याकडे पाहिलं असं चित्र दुर्दैवाने आहे. आणि म्हणून आजही त्याच्यामध्ये असं भरीव ठोस असं काही काम होताना आपल्याला दिसत नाही. अनेक महिला अनेक पद्धतीने स्वतःच्या पातळीवरती व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतात. त्या सर्व महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या भूमिकेतून आम्ही एक महाउद्योगिनी नावाचा एक प्रकल्प आम्ही हाती घेतला आहे. याच्यामध्ये स्वतःचं उत्पादन बनवणाऱ्या, बनवू इच्छिणाऱ्या महिलांना ते उद्योग उत्पादन दर्जेदार होईल याच्यासाठीची मदत उपलब्ध करून देणे, त्यांना पॅकेजिंगसाठीची मदत उपलब्ध करून देणे आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून विक्री व्यवस्था उपलब्ध करून देणे, अशा तीन टप्प्यावरती आम्ही हा प्रकल्प सुरू केला आहे. सुरुवात आहे, बघूया आता त्याच्यामध्ये कसं पुढे जाता येईल.
नक्कीच बचत गटात तुम्ही ऑनलाईन विक्री संदर्भात बोललाय. तसं shirdi आणि शनिशिंगणापूर हे जे दोन धार्मिक पर्यटन स्थळं राज्यातले महत्त्वाचे आहेत, त्या ठिकाणी ऑनलाईन हॉटेल बुकिंगच्या संदर्भात म्हणजे जे काही हॉटेल व्यावसायिक आहेत, जे काही मतदार आहेत तुमचे, त्यांनी ऑनलाईन स्वतःचं पोर्टल सुरू करावं असे तुमची एक आग्रही भूमिका राहिलेली पहिल्यापासून, त्या संदर्भात काय?
त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींचा आपण खरं तर अजून शोधतो आहोत. खरं तर हा shirdi मर्यादित तिथल्या मंडळींचा विषय आहे, परंतु मध्यंतरीच्या काळात एक समस्या अशी आली की जे ऑनलाईन बुकिंग घेणारे पोर्टल आहेत ते खूप अवास्तव पद्धतीचं कमिशन तीस टक्क्यापासून पन्नास टक्केपर्यंतचं घेतात आणि मग ज्यांची करोडोची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी झाली आहे ते लोकांना जे हॉटेल व्यावसायिक सेवा पुरवतात त्यांच्यापेक्षा केवळ या मध्यस्थी करणाऱ्या पोर्टलचं उत्पन्न आपल्याला खूप जास्त झालेलं दिसतं. आणि मग ह्या सगळ्या पोर्टलवरून जर आपण विड्रॉ होऊन आपलं स्वतःचं एक पोर्टल shirdi च्या हॉटेल व्यावसायिकांचं जर असेल की जे फक्त ऑपरेशनल कॉस्ट लोकांकडून घेईल, अदरवाईज प्रॉफिटचं काय त्यांचा त्याच्यामध्ये अपेक्षा राहणार नाही, अशा पद्धतीचं एक करता येईल का, अशा पद्धतीने आम्ही एक थोडं तांत्रिक चाचपणी करतो आहोत. त्याच्यामध्ये अनेकांचं मत असं आहे की जर आपण असं केलं तर आपल्याला व्यवसाय मिळणार नाही, तर त्याच्यावर आमची चाचपणी सुरू आहे.
नक्कीच. सामाजिक भागाकडून पुन्हा एकदा तुम्हाला एक राजकीय प्रश्न विचारतो. तुम्ही shirdi मधून भाजपकडनं इच्छुक जरी असला तरी भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा भाजपमधून इच्छुक आहेत. काय वाटतं तुम्हाला, दोघांमध्ये रेस कोण जिंकेल?
मला वाटतं रेस अशी काही नाही आहे. त्याच्यामध्ये shirdi बरोबरच श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ पण राखीव आहे. जर yuti झाली नाही तर पक्षाला दोन उमेदवार निश्चितपणे लागणार आहेत. भाऊसाहेबजी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, सध्या shirdi संस्थांचे ते ट्रस्टी आहेत, त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पक्ष आदरणीय दानवे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
नक्कीच भाऊसाहेब वाकचौरे हे shirdi ट्रस्टी आहेत आणि श्रीरामपूर मतदारसंघ राखीव असं सांगून त्यांनी थोडाफार सुतोवाच केलेला दिसतंय की लोकसभाचा उमेदवार भाजपचा मीच असेल. पुढे जाऊयात मुलाखतीत. साहेब, पुढचा प्रश्न तुम्हाला असा असेल की सदाशिव लोखंडे यांच्याकडनं काय उणिवा बाकी आहेत की दोन हजार एकोणीसला तुम्ही त्या पुढे घेऊन जातील?
आमच्या युतीचे ते उमेदवार आहेत, सध्या भाष्य करणं त्याच्यावर योग्य होईल असं मला वाटत नाही. नंतरच्या काळात आपण त्याच्यावर बोलूयात.
नक्कीच बरोबर आहे. हा आमचा जो कार्यक्रम आहे शोध युवा नेतृत्वाचा, तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी राहिलेले आहात आणि अतिशय तरुण वयात तुम्ही ते पद स्वीकारलेलं आहे. आज पुण्यासारख्या भागात राज्यातून अनेक विद्यार्थी येतात M P S C U P S C करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती नसताना देखील, आणि भरमसाठ क्लासेसची फी भरून ते या ठिकाणी तयारी करतात. तर एक प्रशासकीय अधिकारी आणि त्यातून गेलेले एक विद्यार्थी म्हणून त्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
ज्यावेळेस मी प्रशासनामध्ये येण्याचा निर्णय घेतला, सुदैवाने आम्हाला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणचं जे वातावरण आहे त्यामुळे कुठलाही क्लास लावण्याची आवश्यकता पडली नाही. आमच्या सिनियरच्या मार्गदर्शनाच्या बळावर आम्ही मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये डायरेक्ट थेट क्लास वनची मी पोस्ट या ठिकाणी काढू शकलो. परंतु सुदैवाने महाराष्ट्रामध्ये सध्या खूप चांगलं वातावरण स्पर्धा परीक्षांसाठी आहे. किंबहुना महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाबरोबरच केंद्रीय लोकसेवा आयोगातही आपली खूप सारी मंडळी ही निश्चितपणे जात आहेत. चांगलं करिअर आहे. मी असा सल्ला कोणालाही देणार नाही की त्यांनी ती शासकीय नोकरी सोडून अन्य काही राजकीय पर्याय घ्यावेत, असा सल्ला मी देणार नाही. परंतु जी नोकरी आपण ज्या उद्देशाने स्वीकारलेली आहे त्या उद्देशाला आपण स्टिकअप राहून काम करण्याचा जर प्रयत्न केला तर एक खूप मोठी संधी ही प्रशासकीय सेवेतून आहे, निश्चितपणे आहे असं मला वाटतं.
नक्कीच तुम्ही जरी सल्ला देत नसाल प्रशासकीय सेवेतून राजकीय सेवेत जावं, तरी आत्ता एकंदरीत भाजप सरकारवर असा आरोप होतो की जे प्रशासकीय सेवेतले अधिकारी आहेत त्यांच्यावर शासनाचा वचक नाही आहे. किंबहुना तुम्ही प्रशासकीय सेवेत कार्य करत असताना राजकीय हस्तक्षेप किती होता आणि आत्ताच्या सरकारमध्ये तो हस्तक्षेप किती?
दोन भाग आहेत. प्रशासनावर वचक नाही असं म्हणणं मला वाटतं योग्य होणार नाही. योग्य ठिकाणी योग्य वचक हा निश्चितपणे आहे असं मी आपल्याला नमूद करू इच्छितो. ज्या सेवेतून मी आलो गटविकास अधिकारी, तिथं आम्हाला हस्तक्षेप मानण्याची परवानगी नव्हती, त्याला सहभाग म्हणण्याची पद्धत आमच्याकडे आहे. त्यामुळं हस्तक्षेप असा कधी आम्हाला त्या ठिकाणी जाणवला नाही. निश्चितपणे ज्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत बसू शकणार नाही त्यांना कधी आम्ही थारा न दिल्यामुळं हस्तक्षेपाच्या पातळीपर्यंत तो कधी जाऊ शकला नाही. जर अधिकाऱ्यांचं नॉलेज कमी पडत असेल किंवा मोरल कमी पडत असेल तर मात्र मग हस्तक्षेपाच्या पलीकडं हा सगळा विषय जातो असा अनुभव आहे.
नक्कीच. पण आता तुम्ही राजकीय क्षेत्रात तुमचं पुढचं कार्यकाळ असणार आहे किंवा तुम्ही किंबहुना लोकसभा निवडणूक लढून तुम्ही राजकीय क्षेत्रात पदार्पण करतायत, त्यावेळेस प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय जी काही संस्था आहे, राजकीय व्यवस्था आहे, यामध्ये अंतर किंवा यांमध्ये समन्वय कसा असावा?
नाही, माझा मला स्वतःला जो एक मोठा ॲडव्हान्टेज वाटतो तो हाच वाटतो की मी प्रशासनात राहिलेला असल्यामुळं मला प्रशासन कळतं, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या मानसिकता कळतात आणि त्यामुळं काय होऊ शकेल आणि काय अजिबात होऊ शकणार नाही याच्याबद्दलचं एक पुरेसं भान माझ्या मते मला आहे. त्यामुळं कामकाज करत असताना किंवा निर्णय घेत असताना <clears throat> बऱ्याचदा आपल्याला जाणवतं की राजकीय व्यक्ती हे जनतेच्या अपेक्षेपोटी अनेक गोष्टी करत असतात, परंतु प्रशासनात ते शक्य आहे का नाही याची बऱ्याचदा जाणीव ही राजकीय नेतृत्वाला असते किंवा असत नाही. तर माझ्या बाबतीमध्ये तो एक ॲडव्हान्टेज राहील असं मला वाटतं की मला नेमकेपणाने माहिती आहे की कुठली गोष्ट प्रशासनामध्ये फिजिबल आहे किंवा नाही. त्यामुळं मला जर संधी मिळाली तर निश्चितपणे प्रशासन आणि राजकीय नेतृत्व याच्यामधला खूप चांगला समन्वय आपल्याला पाहायला मिळेल.
नक्कीच नितीनजी, तुम्ही तुमचा वेळ काढून प्रेक्षकांच्या मनातल्या प्रश्नांना उत्तर दिलं त्याबद्दल तुमचे आभार.
खूप खूप आभारी.
प्रेक्षकांनो, नितीनजी उदमले यांनी shirdi लोकसभा मतदारसंघाच्या विकासाबद्दल आपलं व्हिजन काय आहे याबद्दल सांगितलं आहे. प्रशासकीय सेवेतला त्यांचा दांडगा अनुभव, त्याचप्रमाणे बी एस सी ॲग्री असल्यामुळे शेतकऱ्यांशी थेट जुळणारी नाळ हे त्यांचे खास वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर राजकीय टिप्पणी देखील त्यांनी केलेली आहे. त्यांच्याच पक्षात भाऊसाहेब वाकचौरे हे shirdi लोकसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत, पण त्यांची वाट कशी अडवावी आणि नितीन उदमले हे सरस कसे आहेत यांचं त्यांनी थोडक्यात उदाहरण आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे येत्या काळात एक परिपक्व राजकारणी व्यक्तिमत्व shirdi लोकसभा मतदारसंघाला लाभेल का हे येणारा काळ ठरवेल. तात्पुरतं इथंच थांबूयात. तुम्ही पाहत राहा Maharashtra Desha. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि Facebook वर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आमचं पेज नक्कीच लाईक करा. तात्पुरतं इथंच थांबूयात. धन्यवाद.